आजचा आमचा प्रवास सुरू झाला या जंगलातल्या अरुंद पायवाटेवरून. दाट झुडपातून वाट काढताना मनात थोडी भीतीही होती. योग्य रस्ता शोधताना दोनदा वाटही चुकलो. समोर अनेक वाटा होत्या, पण कुठली खरी कुठली खोटी हे ठरवणं कठीण होतं. या जंगलात प्रत्येक पाऊल म्हणजे एक नवा प्रश्न आणि प्रत्येक श्वासात एक नवं साहस. शेवटी पायवाटेने चढ चढत पोचलो या विशाल डोंगराच्या माथ्यावर आणि तिथे उभ्या होत्या सुमारे 2000 वर्षापूर्वी कोरलेल्या या सुंदर लेण्या. जुन्नरच्या अंबा अंबिका समूहातील या लेण्या नुसत्या दगडात कोरलेल्या नाहीत, तर इतिहास, कला आणि अध्यात्माचं जिवंत रूप आहेत. आजचा हा प्रवास फक्त एक ट्रेक नव्हता, तर होता काळाच्या प्रवाहातून निसर्ग आणि इतिहासाच्या भेटीपर्यंतचा एक अनुभव. चला तर मग आजच्या प्रवासाला सुरुवात करूया.
2 मिनिटं वरती दाखवतोय आणि आम्हाला इथून असं राईट घ्यायचं आहे. रस्ता इकडे असा आहे, पाऊस नाहीये.
College Road.
So
In 600 meters, you will arrive at your destination.
Actually हा एक रिसॉर्टचा रूट आहे, अंबिका रिसॉर्ट अँड फार्म्स असं या रिसॉर्टचं नाव आहे. म्हणजे इकडे राहायचं असेल तरी राहू शकतो, बट इथूनच रस्ता दाखवतोय आम्हाला मॅपमध्ये आणि इथून वरती थोडंसं चालत जायचं आहे, असा रस्ता दिसतोय. बट वरती दिसतायत आम्हाला केव्ज वगैरे. So let see. या रिसॉर्टमध्येच आलोय आम्ही. सो इथे विचारूयात कोणाला तरी वरती कसं जायचंय. ॲक्च्युली आहे इथून रस्ता, गाडी इथेच लावतोय आम्ही आणि मग इथून यांच्या प्रॉपर्टीमधूनच वरती जायला थोडंसं ट्रेक आहे, त्याच्यानंतर ट्रेक करून वरती गेल्यावर मग सगळं बघू शकतो. तर येस, आम्ही गाडी इथेच पार्क करतोय आता. छान सुंदर प्रॉपर्टी आहे खरं ही. सो बघूयात, खाणं पिणं मग आल्यावर इकडेच बघूयात, विचार करतोय आम्ही. सो गाडी इथे लावतोय पार्किंग अँड वरती जाऊयात. तिकडे वरती दिसतंय जे ग्रिल वगैरे दिसतंय वरती, सो त्या साईडला जायचं आहे. इकडून या गेटच्या इथून वरती जायचंय आम्हाला आता. अँड he property आहे अशी. सो या, जर इथे कोणाला राहायचं असेल तर राहू शकतो. मस्त छान सुंदर आहे. हा असा रस्ता आहे या प्रॉपर्टीच्या इथून. छोटे छोटे ट्रेल आहेत, तिथूनच जायचं आहे वरती. Let's see.
बापरे, खूप दाट आहे इकडे जरा जागा. We need to be careful. पाऊस अजिबातच नाहीये इकडे, बट छान आहे, पण क्लायमेट खूप सुंदर आहे. जास्ती पाऊस पण नाही आहे आणि ऊन तर नाही आहे अजिबात. सो छान आहे. आणि आता सध्या आम्ही दोघंच आहे इकडे पण. सो बघूयात, छोटी ट्रेल आहे, माहिती नाही आता ते ट्रेल फॉलो करतोय आम्ही. रस्ता चुकलोय आम्ही I guess, कारण इकडे जो जो ट्रेल आम्ही जो फॉलो केला तो डायरेक्ट आता बाहेर जातोय परत.
इथून इथून.
सो बहुतेक आहे ना इथे वरती तर नाही, नाही नाही, तो सांगितला नाही वरती चढायचंय म्हणून.
हो, तेच ना.
चल बरं तिकडेच, नाही तर परत त्याला विचारून येऊ. इथे जवळपासच आहे, आपण जवळच आलोय तसं पण. सो let's see, आम्ही परत जातोय त्याच वाटेने आणि तो एक दादा भेटला होता तिथे, त्याला विचारूयात की तो बोलला होता तसं लेफ्टला जाऊन पूर्ण लेफ्टच नाही फॉलो करायचंय, पण रस्ता तसाच होता. सो आम्ही तसंच आलोय. राईटला कुठं दिसला नाही आम्हाला रस्ता. Let's see. बाबा, इकडे काहीतरी खूप जास्ती आवाज येतोय. इतके बदकं आहेत का बेडकं आहेत ते काही कळत नाहीये, पण खूप असा अग्रेसिव्हली आवाज येतोय. नाही, हे नाही लागलं ना आपल्याला
इथून वरती जायचं.
पक्का?
हो, इथून आलोय ना आपण.
नाही इथून, अच्छा इथून आलो का आपण?
इथून आलो, इथून जायचं वरती बहुतेक.
बघ बरं तिकडे जाऊन.
हे रस्ता आहे दाखवतो.
थोडंसं झाड झुडपातून आहे. बापरे,
हे काढू का बांबू?
थांब. अरे यार,
येते का?
कुठे इथं रस्ता काही दिसत नाहीये मला. चल बरं.
रेलिंग आहे बघून, रेलिंगला बघा म्हणतो तो.
जैसे काय रस्ते हेच रूट आहे.
हे बघ, इथून गेले आहेत ते लोक.
हा तेच रूट आहे इथं ड्राय झालं.
रस्ता नाही दिसत आहे व्यवस्थित. हा इकडे आहे. येस, आता बरोबर ट्रेल सापडला आम्हाला. चुकलो होतो मी एका ठिकाणी. सो आता असं सरळ वरती जाऊ शकतो. हे जाऊ शकतो वरती असं असं. कोण दिसत नाही ना खाली इथे? चल काय नाही, ड्रायव्हर आले.
लेन ह्याला धरून बघा म्हणतो.
चल. वाव, मस्त रे, मस्त मस्त. माहिती नाही आता हा पण व्यवस्थितच रस्ता आहे का, फक्त ट्रेल तरी दिसतोय आम्हाला. Let's see. ही आहे ना इथली प्रायव्हेट प्रॉपर्टी आहे या लोकांची. अँड खूप चिखल झालेला I guess. So सगळं आता ड्राय झालंय आणि असे खड्डे खड्डे झालेत भरपूर चालताना रोडवर. माहिती नाही आता हा पण रस्ता बरोबर आहे का. वरतून आहे ना जेव्हा आम्ही येत होतो ना खाली गाडीने येत होतो तेव्हा तिथे असे वरती केव्स दिसत होते, म्हणजे ग्रिल वगैरे जे आहे ते दिसत होते. सो बघूयात, I don't know. वा, छान आहे, बट तीच वाट फॉलो करतोय आम्ही, ती जी ट्रेल होती that way. And बघूयात, वाट तर आहे बट माहिती नाही की ती तिकडेच जाते का. Let's see. फुल असा फॉरेस्ट एरिया आहे हा.
Oh my God, खाली आहेत लोक वगैरे, असं लोकांचा आवाज वगैरे येतो इकडे आजूबाजूला, बट पण खाली खाली चाललंय यार हा रस्ता, वरती जायला पाहिजे ना
खाली चाललंय. तिकडेच होतं ते राईट साईड मध्ये.
यार. परत चुकलो आम्ही असं वाटतंय. आम्ही तिथपर्यंत जाऊन आलो पुढेपर्यंत, पण खाली खाली चाललाय तो रस्ता असा. खाली नाही जायचंय ना आम्हाला, वरती जायचंय. सो आम्ही परत त्याच वाट्याने मागे चाललोय माघारी. माय गॉड, तिथे एक रस्ता वेगळा होता, बघूयात आता परत, नाही तर त्या रूमच्या इथे, त्या रिसॉर्टच्या इथे जाऊन त्या माणसाला विचारायला लागेल परत. यार खूप पुढे आलोय आम्ही आता यावेळेस. Let's see. Proper असा ट्रेल नाहीये इकडे असं लिहिलेलं वगैरे की इथून जा इथून जा वगैरे, पाहिजे होतं खरं. खूप पुढे पुढे आलोय आम्ही ही वाट फॉलो करत, बट ती खाली खाली चालली आहे. सो परत जाऊयात आता दुसरी वाट मिळेपर्यंत याच वाटेने परत. हे खाली बघू शकता चिखल किती आहे, पूर्ण असं घट्ट होऊन बसलं हे चिखल आता. Need to be careful. लेफ्टला आलो, त्याच्यानंतर माहिती नाही तो काय सांगितलं होता, आधी लेफ्टला जा नंतर राईटला थोडं जा, मग नंतर लेफ्टला जा, असं काहीतरी बोलला होता का तो. इथे एक ट्रेल दिसतीये, आहे का ट्रेल आहे का वरती जायला?
नाही ना.
रस्ता दिसत नाहीये.
वाळलेले झाड म्हटलं ना तू.
ठीक आहे, आता याच रोडनी बघूया, तिथूनच आलो होतो आम्ही. अरे यार, बहुतेक तिकडच्या साईडने, इथून आहे ना, इथून आम्ही आलो वरती. अँड हे बघ, इथून आलोय आम्ही, या रस्त्याने इथून वरती आलो. बहुतेक आता इकडे
लेफ्टला जाऊन राईटला म्हटलं म्हणजे इकडंच आहे, बरोबर.
इकडे आहे बहुतेक. Let's see. आता परत दुसरी वाट पकडली आम्ही. आता बघूयात हा रोड तरी जाईल का. अरे यार, तर हा दुसरा रोड आहे. पूर्ण लेफ्टला जाऊन परत आम्ही एक्स्ट्रीम राईटला चाललोय. ही अशी वाट आहे, बघू शकता. काहीतरी साईन लावायला पाहिजे होतं यार त्यांनी इकडे. बट दिसतोय आता समोर रोड आहे. ओ my God, <laughs> नवीन ॲडव्हेंचरच चालू आहे आता इकडे लिटरली. केव्ज राहिले बाजूला आणि रस्ता शोधण्यातच आमचा अजून इकडे तिकडे चालू आहे. लेफ्टला जा, राईटला जा. बट हा वाटतोय रोड आता असेल. आणि इकडे पण गेसच आहे. आता इकडे दोन रोड आहेत पुढे. काय माझं, इकडे एक रोड आहे आता अँड इकडे एक रोड आहे. सो आम्ही या रोडनीच जातोय बहुतेक, म्हणजे वरती जायचं आहे ना आम्हाला. सो ही रोड असू शकते. Let's see. सगळं गेसच आहे, गेस करूनच चाललोय आम्ही.
छान आहे रस्ता, असा प्रॉपर ट्रेल आहे. सो हाच असेल, बघूयात. Oh my God, येताना रस्ता व्यवस्थित कळायला पाहिजे म्हणजे झालं. येस, हा आहे गाडी, इथंपर्यंत आणली आहे गाडी कोणी. अरे बापरे, ते टू व्हीलर दिसतंय आम्हाला एक दोन. ते गाड्या बघू शकता, दोन गाड्या थांबल्यात. सो या इथून असा परत ट्रेल आहे वरती. I guess हा आता बरोबर रोड आहे. वरती वरती चालली आहे म्हणजे बरोबर आहे. हा दम लागतोय.
फुल जंगल एरिया आहे, फुल आजूबाजूला झाडी वगैरे भरपूर आहेत. हो माय गॉड, कितीही ॲडव्हेंचरला नाही नाही म्हटलं ना तरी ते येतच आमच्या वाटेला. एव्हरी टाईम असंच होत आहे. आम्हाला असं वाटलं होतं की प्रॉपर केव्सच्या इथंपर्यंत गाडी जाईल, आम्हाला काही ट्रेक बिक करायची गरज नाही पडणार अँड नाही का असं एकदम इझी ट्रिप असेल असं वाटलं होतं. बट हे जे रेझॉर्ट आहे, रेझॉर्ट सोडून पण आम्ही जिथून मेन रस्त्यावरून राईट घेतला रेझॉर्टच्या रोडनी, कारण मॅपवरती तोच रस्ता दाखवला आहे आम्हाला. सो रेझॉर्टला न जाता पुढे सरळ जाऊन पुढून रस्ता आहे केव्सला येण्यासाठी, सो तिकडून पण येऊ शकतो. अँड येस, आत्ता ग्रिल वगैरे लागलेले आहेत, असे प्रॉपर पायऱ्या आहेत. So yes, we are on the right track. Oh mama, oh my god. हा, इकडे असे पायऱ्यांचा असा रोड आहे आणि हे ग्रिल वगैरे लागत म्हणजे तिथंच पर्यंतच जाऊ आम्ही. सो इकडे आजूबाजूला बघू शकता, संपूर्ण फॉरेस्टी रोड आहे, असे छोटे छोटे ट्रेल आहेत मध्ये. हा, इकडून असा हा रस्ता जे आम्ही आलोय आत्ता. जसं मी आधी सांगितलं की हे Junnar Caves आहेत. हे जे गुहा आहे तिथले, हे एक सेट ऑफ गुहा म्हणू शकतो, खूप सारे आहेत, त्याच्यामुळे त्यांना Junnar Caves असं म्हणतात. ग्रुप ऑफ केव्स असं आहे. So Bhutleni group of caves, Bhimashankar group of caves, Amba Ambika group of caves असं ह्यांचं नाव आहे. अँड येस, आम्ही पोहोचलो आता इथे. वाव, असा हा कम्प्लीट एरिया आहे. These are the group of caves. खूप सारे आहेत तिकडे आतमध्ये, बघू शकता पूर्ण दगडामध्ये. Oh my God, इकडे असे छोटे छोटे गुहा आहेत आतमध्ये आणि आता हे खूप व्यवस्थित मेंटेन केलेलं आहे ASI कडून. सो इकडे बघू शकता असं आतमध्ये असे रूम टाईप आहेत. अँड हे जे खांब वगैरे आहे ते आत्ता सध्या म्हणजे त्या ASI कडून केलेलं आहे नंतर हे सगळं. अँड इकडे आपण बघू शकतो की इथे काहीतरी लिहिलेलं आहे. सो आता हे मी नाही रेकग्नाइज करू शकत हे काय लिहिलेलं आहे, but there are some letters. So इकडे जर आपण आतमध्ये गेलो तर हे असे गुहा आहेत, छोटे छोटे रूम टाईप. अँड हे बघू शकता असं. इकडे पण आहे अशी लिपी आहे काहीतरी लिहिलेली. इकडे फक्त मला एक दिसलं की इकडे स्वस्तिक आहे फर्स्टला. वाव. आणि हे दरवाजे वगैरे आत्ता लावलेले आहेत नंतर. ॲक्च्युली हे जे आहे, जे आत्ता आपण बघतोय, हे अंबा अंबिका लेणी समूह आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला पुढे जायचं आहे तिकडे भीमाशंकर लेणी समूह म्हणजे भीमाशंकर ग्रुप ऑफ केव्स तिकडे बघायला मिळेल आपल्याला त्या रोडनी पुढे गेल्यावर. आणि इकडच्या साईडला मागे पुढे गेलो तर मग भूत ग्रुप ऑफ लेणीज, भूत ग्रुप ऑफ केव्स बघायला मिळतील. तर हे सगळे असे ग्रुप ऑफ केव्स आहेत हा जो डोंगर आहे पूर्ण इथे. तर आत्ता आपण बघतोय ते अंबा अंबिका ग्रुप ऑफ केव्स असं आहे. तिकडे रस्ता आहे इथून वरती जाऊन असं. अँड हे जे ग्रिल दिसत आहेत वरती, तिथे पण काही केव्स आहेत आतमध्ये. वरती इकडे बघू शकता, तिथे पण आपण जाऊयात. सो भरपूर आहे तिकडे, पूर्ण असं एंडपर्यंत आहे. ही जी जागा आहे ती खूप व्यवस्थित मेंटेन केलेली आहे ASI कडून. आणि त्यांची जी लोकं आहेत ते दररोज इथे येतात साफसफाई वगैरे करायला. तर ते आत्ताच इथे सगळं झाडून वगैरे काढून व्यवस्थित साफ करत होते ती लोकं. तर खूप व्यवस्थित मेंटेन केलेलं आहे इकडे.
ही आहेत जुन्नरच्या डोंगरकड्यांमध्ये लपलेल्या अंबा अंबिका लेणी. साधारण 2000 वर्षापूर्वी बौद्ध भिक्षूंनी पावसाळ्यात वास्तव्य करण्यासाठी या गुंफा कोरल्या. आत तुम्हाला विहार म्हणजे भिक्षूंची राहण्याची ठिकाणं आणि चैत्यगृहे म्हणजेच प्रार्थनेची मंदिरे दिसतील. भिंतीवर आजही ब्राह्मी लिपीतले शिलालेख दिसतात. त्या काळचे व्यापारी, कारागीर आणि दानशूर लोकांनी केलेल्या दानांची नोंद इथे कोरली आहे. कल्पना करा, हजारो वर्षापूर्वीच्या लोकांची नावं आणि कथा आजही इथे दगडात जिवंत आहेत. शांत डोंगर, थंड वारा आणि या शिल्पकलेची सुंदरता. अंबा अंबिका लेणी म्हणजे इतिहास आणि निसर्गाचा सुंदर संगमच.
इथं तर शेवाळा कसला भारी आहे. हिरवा
शेवाळ्याचा कलर आहे ते.
शेवाळा आहे.
ओ my God, भीतीच वाटते इकडे, आई शपथ. आणि इकडे पण आहे ना असं खांब केलेलं आहे तिथे वरती बघू शकता, असं सपोर्ट आहे काहीतरी आणि खूप उंच आहे. ओ my God, wow. इकडून वरती जायला हा रस्ता आहे. सो आपण वरती चाललोय आता.
अँड इकडे वरती पण बघू शकता असं दगडामध्ये कसे छोटे छोटे गुहे आहेत. अँड असा हा एरिया दिसतो खाली पूर्ण. वाव. इकडे वरती आल्यावर असा रस्ता आहे, ग्रिल वगैरे लावलंय सेफ्टीसाठी. सो छान सुंदर आहे. अरे वा, इकडे पाणी आहे खाली. वाव, पाण्याचा साठा आहे इकडे खाली. मस्त, छान सुंदर आहे यार, खूप मस्त. अँड इकडे समोर असे काय नजारे दिसतात, मस्त. चला आपण आत जाऊन बघूया काय आहे इथे. थोडंसं इकडे केअरफुली जायला लागेल, खूप छोटी वाट आहे अशी दगडांमध्ये. ओहो, असेच आहे तिकडे खूप सारे गुहा आहेत छोटे छोटे. ओ my God, खूप स्लिपरी आहे रस्ता. अँड छान सुंदर आहेत, पण खूप शांती आहे इकडे, एकदम असं निवांत. वाव. चलो, ॲक्च्युली आम्हाला जायचं होतं भीमाशंकर ग्रुप ऑफ केव्सला, पण आम्ही विचार करतोय नको जायला तिकडे, कारण काय प्रॉब्लेम की इथून अजून 15 ते 20 मिनिटाचा वरती चढाई आहे. अँड आम्ही काही खाल्लेलं नाही आहे अजून. सो आम्ही विचार करतोय की नको जायला, उशीर पण होईल आणि तिकडे कोणी नाही आहे पण आता सध्या. सो आम्ही I guess cancel करू आणि तिकडे गेल्यावर पण असंच असणार आहे. बघायचं होतं मला, बट आम्ही आता कॅन्सल करतोय. सो आता परत खाली उतरून जायचं आहे खाली अँड काहीतरी खाऊन घेऊया, भूक लागली आहे खूप.
खाली खाली आलोय आम्ही आता उतरत, ते जे पायरे होते ते पार करून पुढे आलोय. सो आता इथे नको चुकायला, कारण इथे 3 रस्ते आहेत येताना. एक खाली जातो आणि एक पूर्ण सरळ जातो आणि एक तर रिसॉर्टकडे जातो. So let's see.
छान सुंदर एक्सपिरियन्स होता यार, खूप सुंदर. आणि मेन म्हणजे ना तिथं कोणीच नव्हतं, आम्ही दोघंच होतो, बाकी कोण नव्हते लोक आलेले. सो एकदम निवांत बघायला वेळ मिळाला, शूट करायला वेळ मिळाला, फुटेज घ्यायला वेळ मिळाला. सो खूप भारी. आणि तिकडे वरती पण जायचं होतं, बट ठीक आहे, एनिवेज काही कारणास्तव आम्ही तो कॅन्सल केला. सो आता इकडून खाली, हां येस, हा रूट झाला आता, कळाला आम्हाला. ॲक्च्युली इकडून आम्ही आलेलो, आता सरळ एक रस्ता आहे. सो आता या वाट्याने जायचं आहे आम्हाला. U turn, yes, आता रस्ता व्यवस्थित आहे, मस्त. बघूया आता रेसॉर्टच्या इथे जाऊयात, काही खायला वगैरे असेल तर बघूया त्यांच्याकडे.
खाली.
इथून खाली ना आता काय आलो आम्ही, रिसॉर्ट दिसतंय खाली समोर, व्यवस्थित पोचलो. वाव, ओ my God, समोर बघू शकता किती सुंदर नजारे आहेत. पूर्ण तिकडे धुकं आहे वरती, तिकडे माउंटन्स वरती. आणि मी ते जे आवाज म्हटला नाही तर काहीतरी खूप ॲग्रेसिव्हली आवाज येतोय, तर ते त्यांचा कोंबड्यांचा फार्म आहे, त्याच्यामुळे त्यांचा आवाज येतोय खूप जास्ती. तर वरून दिसला आम्हाला, सो म्हटलं ठीक आहे चलो. पोचलोय आम्ही रिसॉर्टच्या इथे. अँड ह्या लोकांनी आहे ना गाडी पार्किंगसाठी, फक्त गाडी पार्किंगसाठी 100 रुपये घेतले आमच्याकडून. म्हटलं ठीक आहे, परत इकडे तिकडे कुठे लावायचं म्हणून दिलं आम्ही पण. बघूयात. सो अशी ही वाट होती आणि तिकडे तो गेट आहे. ये फायनली चला निघतोय आम्ही आता. भूक भरपूर लागली आहे, सो काहीतरी खायचं आहे लवकरात लवकर. सो निघतोय आम्ही इथून आता. मस्त प्रॉपर्टी वगैरे खूप सुंदर आहे. अँड बाहेर जाऊया, काहीतरी खायचं बघूया. आणि पाऊस पण सुरू झालाय आता, सो लवकरात लवकर निघता येईल इथून.